इथं मालपे राष्ट्रीय महामार्गावर चटकी आहे, त्या राष्ट्रीय महामार्गाकडे आहे आणि या ठिकाणी जो रस्ता बांधकाम सार्वजनिक अंतर्गत जे रस्ता विभाग आहे त्याच्या अंतर्गत हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग 66 क्रमांक बांधला जात आहे आणि या रस्त्याचं जे काम आहे, संरक्षण भिंत कठाडा मोठा आहे, माती आहे आणि ही माती पावसाळ्यात कोसळण्याची मोठी शक्यता आहे. ही शक्यता लक्षात घेऊन वारंवार पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर यांनी रस्ता विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित कंत्राटदाराच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे संरक्षण भिंत बांधण्याची सूचना केली होती. मात्र ही जी संरक्षण भिंत या ठिकाणी दिसते ती पूर्णपणे एका बाजूने कलळलेल्या सारख्या स्थितीत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी डोंगर आणि माळरान आहे, डोंगर आहे आणि ही माती आणि मोठी खडकं सगळी या राष्ट्रीय महामार्गावर कोसळण्याची पावसाळ्यात भीती आहे. आमची या माध्यमातून विनंती आहे की रस्ता विभाग बांधकाम कंपनीचे जे अभियंते आहेत तसे रस्ता विभाग कंपनीचे अधिकारी आहेत त्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन ही जी दुर्घटना होण्याची टाळण्यासाठी ठोस पावले उचलावी. तसेच आमदारांना विनंती आहे की संबंधित गोवा राज्याचे मुख्यमंत्री जे वाहतूक आणि रस्ता विभाग सांभाळतात त्यांनी या प्रकरणी लक्ष देऊन ही जी दुर्घटना होणार ती टाळण्यासाठी ठोस पावले उचलून अधिकाऱ्यांना तसे आदेश द्यावे आणि जेणेकरून हा रस्ता आहे तो सुरळीत वाहतुकीसाठी सुरू व्हावा, नाहीतर या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. वेळोवेळी वर्तमानपत्रातून आणि सामाजिक कार्यकर्त्यातून यांनी या ठिकाणी या रस्त्याबाबत आवाज उठवला. या रस्त्यासाठी अनेकांचे बळही गेले, अपघातही अनेक झाले. मात्र तरी असताना सरकार आणि संबंधित खाते हे बेफिकीर वागत आहे. माझी परत एकदा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे बहुजन समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व असं आणि धडाडी असलेले युवा मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या कामी लक्ष द्यावे अशी मी परत एकदा त्यांना या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.